नागपूरचा रामटेक मतदारसंघ हा अतिशय मोठा आणि राजकीयदृष्ट्या देखील महत्त्वाचा असा संघ आहे. या ठिकाणी गेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचा पराभव करत शिवसेनेने झेंडा फडकवला होता. यंदाच्या निवडणुकीत शिवसेनेला आपला गड राखण्यासाठी जंग पछाडावी लागणार आहे, तर काँग्रेसला आपला बालेकिल्ला मिळवण्यासाठी मैदान गाजवावं लागणार आहे. शिवसेनेविरुद्ध काँग्रेसचा मुकाबला यंदा रामटेकमध्ये पाहायला मिळणार आहे. पाहूया रामटेकवरचा हा खास रिपोर्ट.
तशी रामटेक लोकसभा मतदारसंघाची ओळख ही नागपूरचा ग्रामीण भाग म्हणून आहे. मात्र राजकीय दृष्ट्या या भागाला अतिशय महत्व आहे. या मतदारसंघातनं शिवसेनेच्या तिकिटावर कृपाल तुमाणे यांनी 2014ची निवडणूक लढवली होती, तर काँग्रेसच्या तिकिटावर काँग्रेसचे महासचिव आणि सोनिया गांधींचे निकटवर्ती मुकुल वासनिक हे तुमाणे यांच्या विरोधात उभे होते. युती झाल्यानं आणि modi लाट असल्यानं शिवसेनेच्या तुमाणे यांचा रामटेकमध्ये विजय झाला. आता 2019च्या निवडणुकीत काँग्रेसनं आपला उमेदवार बदललाय. किशोर गजभिये या माजी सनदी अधिकाऱ्याला काँग्रेसनं शिवसेनेविरोधात पुन्हा एकदा मैदानात उतरवलंय. रामटेक मतदारसंघात रोजगार, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आपण जनतेच्या दारात जाणार असल्याचं गजभिये यांनी सांगितलं.
शेतकऱ्यांचे बोलत नाहीत, ते फक्त सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतात असा तिथला लोकांचा आरोप आहे. या संदर्भात मी प्रत्येक तालुक्यामध्ये फिरून लोकांचा काय कल आहे याचा अंदाज घेतला आणि सर्व ठिकाणी मला असं लक्षात आलं की भाजपा शिवसेना युतीच्या सरकारच्या विरुद्ध प्रचंड असंतोष लोकांच्या मनामध्ये आहे, लोकांना बदल हवा आहे.
नागपूरच्या रामटेक लोकसभा क्षेत्रात रामटेक, काटोल, सावनेर, उमरेड, हिंगणा आणि कामठी हे विधानसभेचे मतदारसंघ येतात. मिहान प्रकल्पही याच भागात आहे. दरम्यान रामटेकमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली असल्याचा दावा शिवसेनेकडनं होतोय. त्यामुळे आपलाच विजय निश्चित असल्याचं शिवसेना सांगते.
ते सोबत सदैव त्यांच्यासोबत राहून त्यांच्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती दर्शवून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा प्रयत्न मी केला आणि त्याचाच परिणाम मला माहिती आहे की प्रत्येक जनता आधी मला डायरेक्ट फोनवर बोलतात. मी त्यांच्याशी जरी खासदार असलो तरी त्यांच्याशी डायरेक्ट फोनवर बोलतो आणि त्यांच्या मी ज्या समस्या सोडवल्या या गेल्या 5 वर्षामध्ये खासदार म्हणून आणि त्या भागाचा जो विकास मोठ्या प्रमाणामध्ये आज झालेला आहे त्याच्या अनुषंगानेच मी या निवडणुकीला सामोरं जातो आहे.
रामटेक मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. इथं जातीच्या राजकारणालाही तितकंच महत्व आहे. तसंच शेतकरी आणि कामगार वर्गाची भूमिकाही महत्वाची आहे. त्यामुळे इथे काँग्रेस आणि शिवसेनेसारखे मोठे पक्ष असले तरी छोटे पक्षही ठाण मांडून बसले. वंचित आघाडी, बीएसपी आणि विदर्भवादी पक्षानेही आपले उमेदवार मैदानात उभे केले. त्यामुळे इथे विजय निश्चित वाटत असला तरी तो मिळवण्यासाठी प्रत्येक उमेदवाराला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे.
शिवसेनेच्या कब्जात असलेल्या या गडावर शिवसेनेचा भगवा फडकेल की काँग्रेस आपली सत्ता स्थापन करेल हे सुद्धा पाहण्यासारखं राहणार आहे. कॅमेरामन सचिन सयामसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.